तुम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. काय कुठले मुद्दे आहेत, या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढतायत?
नमस्कार, मी मनोज रमेशबाबू कोरडे, भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणून नरखेड नगर परिषदसाठी अध्यक्षपदासाठी उमेदवारी मला दिलेली आहे. मी <clears throat> माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच ऊर्जावान पालकमंत्री आमचे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि याच्यात कर्तव्यदक्ष आमचे आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब यांनी मला आणि माझ्यासोबत 20 लोकांना या ठिकाणी नगर परिषदची उमेदवारी दिलेली आहे. नरखेडच्याबद्दल आम्ही ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं जो अजेंडा ठेवला आहे, त्या अजेंड्यामध्ये या ठिकाणी प्राथमिक शिक्षणापासून आरोग्याच्या दृष्टिकोनातून तसेच शैक्षणिक याच्यामध्ये आमूलाग्र बदल करून एक चांगला नरखेड सुसज्जित करण्याची आमची योजना आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या सर्वांचं मोठ्या लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे निश्चितच या ठिकाणी महाराष्ट्रात पहिल्या नगर परिषद असेल की त्या ठिकाणी CBSE शाळा आम्ही चालू करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणचा स्पोर्ट पूर्ण हरवलेला आहे. आज मुलांना सर्वांना खेळासाठी साधं क्रीडांगण या ठिकाणी नाही आहे आणि क्रीडांगण व्यायामशाळा असल्यावरही व्यायामशाळेच्या माध्यमातून सामान नाही आहे, तर या ठिकाणी कोणतेही इक्विपमेंट नाही आहे. या ठिकाणी साधं पोलीस भरतीसाठी 400 मीटर ते 800 मीटरचा ट्रॅक या गावात नाही आहे. इथच्या मुलांना पोलीस भरतीसाठी काटोलला जावं लागते, इथल्या मुलांना वरुडला जावं लागते. ही आमची दुर्दैव आहे. परंतु या काळामध्ये जर यावेळेस पूर्ण संधी मिळाली, निश्चितच जनतेचा कौल आमच्या दिशेनं आहे. या ठिकाणी पाणी पुरवठ्याचा मोठा एक समस्या आहे. ती समस्या माननीय चरणसिंग ठाकूर साहेबांनी आणि या ठिकाणचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस देवाभावांनी या ठिकाणी आमच्या नरखेड नगर परिषदमध्ये पाण्याची समस्या होती, 64 करोड रुपयाची योजना सँक्शन करून या नरखेडच्या याच्यामध्ये नरखेड शहरामध्ये जवळपास येत्या 6 महिन्यात कार्यान्वित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
यापूर्वी नगराध्यक्ष अभिजित गुप्ता होते. खरंच तर त्यांनी या नरखेडचा विकास केलेला आहे का? आज आघाडीचे ते उमेदवार आहेत.
मला हे जे मुद्दे सांगतो मी, मागच्या 2016च्या इलेक्शनमध्येही मी हे मुद्दे घेऊन उभे होतो. आज याच्यातला एकही विषय झाला नाही. साध्या साध्या गोष्टीचं कवर्ग तीर्थक्षेत्रामध्ये असलेले आमचं ज्वालागीर देवस्थान, आमचं ऋषीश्वर देवस्थान, ज्याचा प्रकल्प आम्ही तयार केला होता, साधारण 5 वर्षामध्ये त्या प्रकल्पाची फाईलसुद्धा उघडण्यात आली नाही. इतकंच नाही तर नदी संवर्धनाचा त्या काळी आम्ही गेलेला प्रस्ताव या ठिकाणी आम्ही तयार केला होता, ज्याची किंमत 52 करोड रुपये होती. या साधा त्याच्यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे DMEनं नगर परिषदला कळवलं होतं की या ठिकाणी IIT पावईकडून टेक्निकल सँक्शन घ्या आणि आम्हाला तुम्हाला यासाठी मंजुरी देतो. परंतु गेल्या 10 वर्षापासून, 8 वर्षापासून हा प्रकल्प या ठिकाणच्या उदासीनतेमुळे रखडला गेला आणि कोणतंही काम केलं गेलं नाही. या ठिकाणी कोणत्याही एज्युकेशनवर नाही. आज मी बघतोय शाळेमध्ये मोदी सरकार आल्याच्या नंतर पूर्ण डिजिटलायझेशनवर पूर्ण लक्ष केंद्रित केलं. प्रत्येक शाळेसाठी या ठिकाणी सगळे इक्विपमेंट आलं. मात्र गेल्या 3 वर्षापासून जसाचं तसं पडलेलं आहे, कोणतंही कार्यान्वित करण्यात आलं नाही. हे आमचं दुर्दैव आहे.
नगर विकास आघाडीचा गड कसा छेदणार?
नगर विकास आघाडीचा गड छिन्नाची गोष्ट नाही. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचंच आमचं सगळं या ठिकाणी आहे. गेल्या 2000 पासून आपण जर बघितलं तर असं तुम्हाला लक्षात येईल की नगर परिषद वगळता, मी तुम्हाला बरोबर, तुमचा प्रश्न बरोबर आहे, या ठिकाणी गावामध्ये आतापर्यंत जातीपातीचं राजकारण करून समाजामध्ये त्वेष निर्माण करून त्यांनी या ठिकाणी राजकारण आणि सत्ता प्राप्त केली. परंतु जनताला हे आज समजलं आहे, जातीपातीच्या राजकारणाच्या बाहेर जाऊन जनता यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि केलेल्या कामावर निश्चित आमच्यासोबत राहील एवढा मला विश्वास आहे.
काय मतदारांना आवाहन करणार?
मतदारांना एकच आवाहन करेल की या नरखेडचा कुठेतरी चांगला विकास व्हायला पाहिजे. जे आम्ही काही तुम्हाला स्वप्न नाही, आम्ही या ठिकाणी आमची ब्ल्यू प्रिंट आपल्या समोर आणणार आहे. आम्ही 30 तारखेला आमची पूर्ण ब्ल्यू प्रिंट म्हणजे आम्ही काम काय करणार आहे त्याचं तुमच्याला समोर प्रत्यक्ष दाखवणार आहे. त्याचं आम्ही वर्क केलं आहे आणि वर्क करून या नरखेडमध्ये काय काय पाहिजे आहे याचे सर्व गोष्टी आम्ही या केलेल्या आहे. 30 तारखेच्या नंतर ज्या दिवशी आम्ही आमचा पूर्ण रोड मॅप या ठिकाणी नरखेडचा जाहीर करू, त्या दिशेनं जनतेने बाकीच्यांनाही विचारावं की तुमच्याजवळ काय योजना आहे आणि मागं ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी काय केलं हे विचारण्याची गरज आहे. आणि चांगल्या ठिकाणी गावाचं विकास करण्यासाठी यावेळेस भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमताने मला एकट्याला निवडून न पाठवता माझ्यासोबतच्या 20च्या 20 उमेदवारांना निवडून द्या, हेच मी या ठिकाणी आवाहन करतो.